नाशिक सायकलिस्टचे माजी अध्यक्ष माननीय किशोरजी माने साहेब आपल्याला भेटलेले आहेत.
माने.
किशोर माने साहेब, असे खूप सायकलिस्ट क्लबचे अध्यक्ष भेटल्यानंतर किंवा मेंबर भेटल्यानंतर खूप आनंद होतो. आणि आपलं काम असं आहे की सकाळ वृत्तपत्रानं आपल्या कार्याची दखल घेऊन आपल्याला पुरस्कार आपल्याला दिलेला आहे. निश्चितपणे नाशिक सायकलिस्ट क्लबच्या दृष्टीनं फार अभिमानास्पद बाब आहे. तर एकंदरीत आपला याच्या आधी आपण कोणकोणत्या उपक्रमांमध्ये सहभागी होता किंवा सायकलच्या माध्यमातून आपण कोणकोणते उपक्रम आपण नाशिकमध्ये राबवता, याच्याविषयी आपण सांगा.
नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक महिलांसाठी उपक्रम, सिनियर सिटीजनसाठी उपक्रम, तरुण मुलांकरता काही उपक्रम आपण राबवत असतो. तसेच जनजागृती करत असतो. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा या शीर्षकाअंतर्गत अनेक शाळा, सरकारी ऑफिसेस इथे जाऊन जनजागृती करत असतो की किमान आठवड्यातून एक दिवस तरी आपण आपलं दैनंदिन कामकाज हे सायकलने करावं, जेणेकरून पोल्युशन होणार नाही आणि पर्यावरण वाचेल. भविष्यात मुलांना कुठे जाऊन ऑक्सिजन सेंटरला न जावं लागणार नाही याची दखल घेत जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा.
आमचे संस्थापक डॉक्टर संजय जी दीक्षित यांनी कोरेगावमध्ये सुरुवात केली आणि आता या सायकल संमेलनासाठी आम्ही 80 पेक्षा जास्त सायकलिस्ट याला या संमेलनाला आहोत.
हो,
दीक्षित साहेब बोला.
आज आपण या पंढरपूर आषाढी सायकलवारीच्या निमित्त, महामेळाव्याच्या निमित्ताने आम्ही सर्व कोरेगाव सायकलिस्ट आलेलो असताना आम्हाला नाशिक सायकलिस्टचे किशोर माने, जे गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कार्य करतात आणि सायकलिंगमध्ये त्यांचं भरीव असं काम आहे. आज योगायोगाने त्यांची भेट झाली. गोळे सर, आपलं नाव, तुमचं नाव?
दशरथ दिघे.
दशरथ दिघे.
दशरथ दिघे.
दशरथ दिघे. या निमित्ताने दशरथ दिघेने आमची त्यांची भेट घालून दिली, याबद्दल आम्ही त्यांचा फार फार आभारी.
आणि पांडुरंगाच्या चरणी अशी प्रार्थना करूया, आपलं मोठं काम आहे ते असंच मोठं होत राहो मी प्रार्थना करत आहे.
येस.
प्रल्हादराव डहाके हे आमचे नाशिक पिलेटनचे 3 वर्षाचे पार्टनर. सतत आम्ही 3 वर्ष क्रमांकामध्ये राहिलेलो आहोत. त्याच्यानंतर नाशिक पिलेटनच्या रोड रेसमध्ये आम्ही जिंकलेलो आहोत. दादाचा परिचय असा म्हणजे दादा श्रावण बाळ आहे विशेष सांगायचं म्हणजे. आणि इतक्यातच आमच्या आईचा मृत्यू झालेला आहे आणि मी जगात श्रावण बाळानंतर पाहतो तर यांनाच. आणि हे दादा मला भेटला, हे माझं सौभाग्य आहे. हे बायकलान सायकलिस्टचा गुरु आहे. सर्व हे त्यांचे चेले आहेत, हे त्यांचे गुरु आहेत. आणि असे आमचे हे मित्र मराठमोळे आम्ही सर्व माणसं आनंदाने आलोय तिथे, आनंदाने सण साजरा, उत्सव साजरा करतोय सायकलवारी.
सायकल प्रवास सांगा ना जरा.
जाऊ द्या.
श्रावण बाळाचा सध्या तुम्ही उल्लेख केला.
श्रावण बाळ आमची आई. जिल्हा यवतमाळ इथून आम्ही दिग्रस सायकलिंग क्लबचे तिघ जण मागील 3 वर्षापासून, म्हणजे मागील 4 वर्षापासून आम्ही वारी पूर्ण करतोय.
किती जण आहेत?
तिघ जण आहोत सध्या आम्ही आज दिग्रस सायकलिंग क्लबचे. 4 वर्ष झाले आम्हाला. आमचे श्री संतोष मोरे सर, जवळपास आम्ही 450 किलोमीटर पूर्ण करून इथपर्यंत वारीसाठी आल्यानं खूप आनंद झाला आणि सर्व वारीचा थकवा आज जो हा आपला रिंगण सोहळा झालाय यामध्ये आमचा सर्व वारीचा थकवा निघून गेला.
450 किलोमीटर. थकवा कळलं की तुम्ही सायकल खूप छान पद्धतीने फिरवून दाखवलेली आहे.
हा हा, धन्यवाद धन्यवाद. सायकल फिरवली आहे आता इथे लोकांचं पाहूनच सुचलं ते काय करावं ते, त्याप्रमाणे मग फिरून पाहिली, थोडासा प्रयत्न केलाय आणि छान सर्वांना भेटून इथं खूप आनंद झाला. आणि आज या वर्षीचं नियोजन हे अतिशय सुंदर असं नियोजन झालेलं आहे, कारण की एवढ्या मोठ्या लोकांची व्यवस्था, साधं एक छोटंसं लग्नही करतो म्हणलं घरी आपण तरी ती चांगल्या पद्धतीने होऊ शकत नाही, पण हे खरंच आज वाखाणण्याजोगी गोष्ट आहे.
अतिशय सुंदर नियोजन आहे. अतिशय सुंदर सोहळा, याची देही याची डोळा आपल्याला बघायला मिळतं.
हा, अतिशय सुंदर सोहळा झाला आहे. याची देहा याची.
संतोष सर काय सांगाल?
मी संतोष मोरे आणि मी मागील 4 वर्षापासून आम्ही वारीला सुरुवात केलेली आहे.
हा, बोला सर.
आमच्या मोठे बंधूंनी सुरुवात सांगितली, आम्ही अगोदर तिघांनी सुरुवात केली आणि आजही तिघच आहोत, पण एवढा आवडीचा भाग झालेला हा आणि विठ्ठलाची आस जी लागलेली असते वर्षभर, ती आस इथं आज पूर्ण झालेली आहे.
एक एक किलोमीटर जसं कमी होतंय ना तस तशी विठ्ठलाची आस प्रचंड मनाला वाढत जातीये.
आस आस वाढत जाते. हो, बरोबर बरोबर.
आणि इथं या नगरी दाखल झाल्यानंतर एक वेगळा आनंद,
आणि खरोखरच हे सायकल रिंगण हे महाराष्ट्रासाठी पूर्ण नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक चांगला संदेश देत आहे.
एक आदर्श.
सायकल चालवा, प्रदूषण वाचवा, झाडे लावा, झाडे लागवा आणि फिट राहा. आपला जो संदेश आहे फिट इंडिया हा खरोखरच या वारीतून सिद्ध होतोय आणि विठ्ठल माऊलीचं दर्शन करत.
अशी सायकल फिरवल्यानंतर पण भारी वाटतं सगळ्यांना.
हो,
आणि विशेष म्हणजे आपले जे वारकरी मंडळ होती याच्यामध्ये सायकलीचा सहभाग हा वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे तो खूप आनंद झाला. जो आतापर्यंत सीमित होता सायकल, लोक काहीच काही मोजके लोक यायचे सायकलनं, परंतु या सोहळ्यामुळं इतक्या लोकांना संधी मिळाली आणि लोकांना प्रोत्साहित झाले लोक एकमेकांचं पाहून.
4000
आणि खूप मला वाटते पुढच्या वर्षी 10,000पर्यंत ही संख्या जाव ही विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.
100% जाईल आणि ते. अरे वा, fit India.
Fit India.
दिशा दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राहुळा. आज हरपल देह भान, जीव झाला खुळा बावळा, पाहण्या ग तुझ्या लोचनात, बावळ्याले कराचा लढा, भिडे आसमंती ध्वजा.
केशवाची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला. तुला साध आली तुझ्या लेकराची, अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलानी, आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. खूप खूप छान वाटलं तुम्हाला भेटून सर, की नागपूरवरून तुम्ही 7 दिवस प्रवास करून आलाय आणि तुमच्याशी बोलत गेल्यानंतर, कारण इथं विठुरायाच्या इथं आल्यानंतर खूप लोक भेटतात, खूप लोक, आणि आपण काहीच नाही असं वाटतं. तर तरारे सर, या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट देखील आपले अमित समर्थ, की जे ज्यांना मार्गदर्शन तुम्ही वेळोवेळी करता आणि सर खूप उत्कृष्ट नियोजन इकडे आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे सगळे वर्किंग टुगेदर वर्क्स बेटर याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी येतो. तर मॅडम, आपण सांगली सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून आपण या संमेलनासाठी सहभागी होत आहे. निश्चितपणे आनंद वाटतो. 97 सायकल ग्रुप या ठिकाणी आहे. तर आपल्या सायकल ॲक्टिव्हिटीज आणि त्याचप्रमाणे तुमच्या वर्षभरामध्ये ज्या ॲक्टिव्हिटी कॉम्रेड पण झालं, फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन मॅडम. हा, तर त्याच्याविषयी बोला मॅडम.
लास्ट इयर माझं SR झालं होतं.
अच्छा.
सायकलिंग तर लास्ट लास्ट इयर थोडं कमी होतं. पूर्ण वर्षभर मी कॉम्रेडचीच प्रॅक्टिस केली.
अच्छा.
कॉम्रेडची प्रॅक्टिस खूप टफ असतं की आपल्याला रोड वगैरे वगैरे प्रॅक्टिस करता येत नाही.
92 किलोमीटर आपल्याला, 90 किलोमीटर.
नाही, 90 किलोमीटर आहे. हा, पण तर डोंगराळ भागात आपल्याला त्याची प्रॅक्टिस करायला लागते.
अच्छा. अच्छा.
सो वर्षभर त्याचीच प्रॅक्टिस होती. ती ह्या 8 जूनला माझी कंप्लीट झाली.
हां. आणि तुमच्या मैत्रिणीची पण झाली सांगली अलमास.
अलमास अलमास हो, ती साताऱ्याची होती, ती कंप्लीट झाली. भारतातले जवळजवळ 400 लोक होते, त्यात 50 लेडीज होत्या आणि सगळ्यांनी मिळून चौथा.
तो एक चॅलेंज असतं प्रत्येक वेळी आपल्या समोर, बरोबर आहे ना?
हो,
तर ते चॅलेंज आपण त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी झाला. ठीक आहे, तर या
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेल, तुमचे आशीर्वाद असेल.
या पुढे तुमच्या वाटचालीस शुभेच्छा.